धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कुसुम सभागृहात हा सत्कार सोहळा पार पडला. M B B S, M D, B M S, U P S C, M P S C, अभियांत्रिक, सेट नेट, दहावी आणि बारावीतील तीनशे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जी एस टी विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रकाश गोपनर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी माजी संचालक डॉक्टर मुरहरी केळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, वर्ध्याचे उपजिल्हाधिकारी विलास नरवटे, हिंगोलीचे उपजिल्हाधिकारी समाधान घुटकुडे, शिक्षणाधिकारी माधव सलगर यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. मान्यवरांकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. शिवाय त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देखील देण्यात आल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनगर संयोजन समितीने परिश्रम घेतले होते.
दरवर्षी धनगर समाज गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा समितीच्या वतीनं अ, दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन होते आणि यामध्ये दहावीला, बारावीला, नीटमध्ये, जेडबलईमध्ये, सीईटीमध्ये, स्कॉलरशिपमध्ये, नवोदयमध्ये किंवा इतर कुठल्याही M P S C, U P S C अशा कुठल्याही परीक्षेमध्ये जे यश संपादन करतात त्यासाठी या ठिकाणी जे आहे ते पारितोषिक ठेवल्या जाते आणि बक्षीस ठेवल्या जाते. त्यांचा सन्मान सत्कार होतो आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी विविध क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रकाश गोपनर, जे सहाय्यक आयुक्त आहेत जी एस टी विभाग अ, संभाजीनगरचे, तसेच समाधानजी घुटुकळे उपजिल्हाधिकारी, नरवटे सर उपजिल्हाधिकारी, त्यानंतर ॲडिशनल एस पी खंडेराव धरणे सर आणि फिल्म निर्माता अ, काय म्हणतो आपण त्यांचं, मिसगर सर, हे असे बरेच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपण सुद्धा या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद.
डाव्या बाजूला आणि तुमच्या उजव्या बाजूला आपण पत्र सन्मान या ठिकाणी घ्यावा. मध्ये गुणप्राप्त सरांची गुणवंतांची यादी.
विद्यार्थी आहे सीईटी मध्ये नाईन्टी एट पर्सेंटाईल त्याला मिळालेला आहे. कृपया.